नमस्कार मित्रांनो, आज वाळव्याचा पाऊस पडला मगाच्यान आणि एकदम गार गार वाटाले, त्याच्यामुळे आमच्या मिसेस आज कांदभजी करणार आहेत आणि मस्तपैकी चरचरीत असं कांदभजी आणि जेवण खाणार आहे. आता बघा आता कसं काय काय करते. आता डाळीच तर पीठ घालायला त्यात कांद्याच्या ह्याच्यात.
अजून काय काय घातलं नाही सांगणार नाही. अजून काय काय घातलं सांगणार नाही.
ह्यामध्ये ह्या कांद्याच्या कांदा भाजीमध्ये डाळीचं पीठ, कांदा आणि हळद, परत आणि काय मीठ,
मीठ
मीठ, खाय सोडा, हे सगळं सा
खाया सोडा, असं सगळं काय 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 आहे. आता वरनं पाणी घालणार आहे आता मस्तपैकी चरचरीत आणि भजी तयार होणार आहेत थोड्याच वेळात. आता लाईट गेल्या जरा, त्यामुळे जरासं अंधार आहे. हे आता मीठ घालायला बघा, चवी चवीनुसार मीठ घालावे आणि परत परतून घ्यावे. असं एक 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 जीव करावे.
पालक पालक घालतीस काय ग?
द्या घालते द्या द्या पालक द्या चिरून.
हं?
हे कांद्याचं आणि ह्याचं एक जीव करून घ्यावे आणि नंतर तेलाच्या कढईमध्ये सोडावेत आणि नंतर खावेत.
कोणतर म्हणणार, अरे बाबा सगळं माहिती आहे की.
बायको
खायचं
पालक
तुमच्या एवढं प्रेमानं करायला तुमच्यासाठी आणि तुम्ही असं बोलायला.
आमच्या मिसेस म्हणतात तुमच्यासाठी भजी प्रेमानं करायला. ठीक आहे.
हे भजी खाल्ल्यानंतर आयफोन गिफ्ट.
भजी प्लेट कशी पडायची काय कळेना, कारण भजी प्लेट दिल्यावर आयफोन द्यायचं म्हणा गिफ्ट. आता पालक घातला त्यात चिरून.
या रेसिपीचं नाव काय माहिती आहे काय?
हां,
पालक कांदा भजी.
या रेसिपीचं नाव आहे पालक कांदा भजी. हे बघा, ह्याला उचललं आणि टाकले तेलातच बघा डायरेक्ट. गडीत तापलाच बघा ते, ठक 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 ठक. डिलीट करा पाहिजे. हे बघा, तळत आहेत कांदे भजी. नाद खोळा असं कांदा भजीवाल्यात बघा ते आहे काय शेवट घरात तयार झाले बघा.
मसाले भात.
हे तयार झाले आता आणि संग संग मसाले भात पण आहे बघा. नादच खोळा बघा. आज पाऊस पडला बरं झालं, आज भजी खायला मिळाले, कांदे भजी. आणि आमच्या मिसेसने केल्या.
हे बघा, आलं बघा कांदा भज.
कसं कढईतनं उतरून.
ह्यो आहे पहिला घाणा आणि हे दुसरा घाणा तयार होत आहे. अजून चार पाच घाणं होतील माझ्या मते. खा की खा, खा की खा. मिसेसच पहिला टेस्ट करायला कशी झाल्या. मी आता टेस्ट केलो कांदा भजी, शेवटच झाले, नाचच खा. आई भजी टेस्ट कर, सोनूबाईनं केल्या तुझ्या.
हम्म. तिचं काय छानच होणार की.
तरी पण बघ की खाऊन
एकदम.
घे तर पहिला घ्यायच्या अगोदरच सांगते एक नंबर म्हणून.
जिभेवर गेलं की नाही चव लगेच ओळखत्या.
हां. होय काय? बरं बरं ठीक आहे.
चावायला लागत नाही तिला.
आहे ना हो चांगलं टेस्ट आहे?
छान छान टेस्ट एकदम भारी झाली.
ओके, बरं बरं ओके. अशा प्रकारे एकदम क्वालिटी भजी झाल्यात आज मस्तपैकी. वरात आता इथं सांडगं पण आहेत, सांडगं पण तयार आहेत थोड्या वेळात. ही भजी, हे मसाले भात. आई आमची भजी खाऊन खुश. <laughs>
बघा कशी कुरडई फुगत आहे. जर अशी कुरडई जर फुगणारी पाहिजे असेल ना तर बारावी गल्ली जयसिंगपूर येथे श्रेया टी डेपोमध्ये यायला लागते बर का. बघा कढई लहान पडल्या कुरडईला, पण कुरडई कशी आहे अशी फुगून मोठी झालेली आहे.